महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा कळवण रस्त्यावरील भऊरफाटा परिसरात भीषण अपघात. अपघातात सासू व सुनेचा दुर्दैवी मृत्यू. आज दिनांक 3 डिसेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास देवळा कळवण रस्त्यावर भऊरफाटा परिसरात ॲक्टिवा आणि आयसर यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील सासू आणि सुनेचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यात एक लहान मुलगा आणि मुलगी जखमी झाले आहेत. त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक आणि सटाणा येथे हलविण्यात आले आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ॲक्टिवा स्कूटीवरून वरवंडी येथील शिवसेनेचे तालुका उपाध्यक्ष विलास शिंदे आणि त्यांच्या पत्नी अनिता शिंदे, सून चेतना अविनाश शिंदे, नात श्रुती, नातू असे देवळेच्या दिशेने जात असताना समोरून भरधाव येणाऱ्या आयसरने जोरदार धडक दिल्यामुळे अनिता शिंदे आणि चेतना शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला असून यात नात श्रुती आणि नातू हे जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिक सटाणा येथे हलविण्यात आले आहे. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही महिला रस्त्यावर गंभीर जखमी झाल्या, त्यातच त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनाही कळविण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवले आहेत. अपघातानंतर आयशरबाबत पोलीस तपास करत आहेत. आयशर चालक फरार असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे शिंदे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून वरवंडी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.